महिला सशक्तीकरणाच्या दृष्टीने विशेष रूपाने ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आज महाराष्ट्रामध्ये आणण्याचं काम ज्यांनी केलं आणि सामाजिक आर्थिक परिवर्तनामध्ये या महाराष्ट्रामध्ये नवीन युगाची सुरुवात केली, त्याबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, आदरणीय अजितदादा या सगळ्यांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आणि माझ्या वतीने मनापासून स्वागत करतो आणि त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आपण नेहमी असं म्हणतो की आपल्या समाजामध्ये स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये समानता असली पाहिजे, आपल्या भगिनींचं सशक्तीकरण झालं पाहिजे. मला अतिशय सांगताना आनंद होतो की परवा कॅबिनेटमध्ये चर्चा होत असताना महिला बचत गटामध्ये देशात सगळ्यात चांगलं काम जर बचत गटामध्ये कुठे महिलांनी केलं असेल तर महाराष्ट्र पहिल्या नंबरवर आहे, हे या ठिकाणी नमूद केलं गेलं. आणि या आमच्या सर्व भगिनींना आर्थिक शक्ती देऊन महिलांचं सशक्तीकरण करण्याकरता माननीय मुख्यमंत्र्यांनी ही माझी लाडकी बहीण योजना आपल्या महाराष्ट्रात आणली. मला अतिशय आनंद आहे की खेड्यापाड्यामध्ये ज्या आपल्या भगिनी आहेत, ज्या आर्थिकदृष्ट्या त्यांना सशक्तीकरण करण्याकरता ही योजना अतिशय उपयोगी होणार आहे. आज अनेक आमच्या भगिनी अशा आहेत की स्वयंरोजगाराच्या माध्यमातून त्यांनी परिवाराची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळलेली आहे. पहिल्यांदा महिला आपल्या स्वाभिमानाने उभ्या आहेत. या समाजामधले शोषित, पीडित आणि दलित जे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक दृष्टीने मागासलेले आहेत, ज्यांना राहायला घर नाही आहे, ज्यांच्या शरीरावर कपडा नाही आहे, याला खायला अन्न नाही आहे, त्या दरिद्र नारायणाला परमेश्वर मानून आपण त्यांची सेवा करत राहिलं पाहिजे. हेच पंडित दीनदयाल उपाध्यायांचा विचार हा अंत्योदयाच्या सामाजिक आर्थिक चिंतनामध्ये आहे. मी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो की समाजातल्या शोषित, पीडित, आर्थिकदृष्ट्या वीकर सेक्शनमध्ये येणाऱ्या आपल्या या भगिनींना स्वाभिमानाने जगण्याची संधी आणि मार्ग आणि आर्थिक ताकद माननीय मुख्यमंत्रीजी आपण या योजनेतून दिलेला आहे.
मला विश्वास आहे की या योजनेतून मिळणाऱ्या निधीमधून आमच्या भगिनी आपल्या पायावर उभ्या राहतील, सक्षमतेने उभ्या राहतील, कार्यक्षमतेने काम करतील आणि परिवाराची जबाबदारी घेऊन आपल्या परिवाराला गरिबी, भूकमरी आणि बेरोजगारीपासून निश्चितपणे मुक्त करतील असा माझा विश्वास आहे. या योजनेमुळे विशेषतः महिला वर्गामध्ये खूप उत्साह आहे. अनेक ठिकाणी शासनाबद्दलची उत्तम प्रतिक्रिया आहे. आता देवेंद्रजींनी सांगितलं की ज्यांना ही योजना एवढी लोकप्रिय आहे ती सहन होत नाही, ती बंद करण्याकरता त्यांनी कोर्टाचे दरवाजे ठोठावलेले आहेत. पण मला विश्वास आहे की ज्या निर्धाराने, ज्या कमिटमेंटने या समाजामध्ये महिलांचं सशक्तीकरण व्हावं, सामाजिक समतेबरोबर आर्थिक समता प्रस्थापित व्हावी आणि आपल्या भगिनी आपल्या स्वतःच्या पायावर उभ्या राहाव्या, आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावा या भावनेतून एक प्रकारे माननीय मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी एक प्रकारे भाऊबीजेच्या रूपाने आपल्या लाडक्या बहिणीला ओवाळणी टाकलेली आहे. आणि मला विश्वास आहे की यातून खूप मोठं परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. आज नागपूरमध्येही पण आज लाखोच्या संख्येने आमच्या भगिनी उपस्थित आहेत. या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांना, आदरणीय देवेंद्रजींना आणि अजित पवार साहेबांना, जे महाराष्ट्राचं यशस्वी नेतृत्व करत आहेत, त्या सगळ्यांना अभिनंदन करण्याकरता आणि या योजनेच्या प्रती त्यांचे आभार व्यक्त करण्याकरता लाखोच्या संख्येने या सर्व महिला उपस्थित आहेत. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण ज्या भावनेने योजना सुरू केलेली आहे, ज्याचे परिणाम तळागाळातल्या शेवटच्या आमच्या भगिनीपर्यंत पोहोचलेले आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या बहिणी आपल्याला चांगली भाऊबीज दिल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट पण निश्चित आहे. मी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांचं, उपमुख्यमंत्र्यांचं आणि महाराष्ट्र सरकारचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि आपल्या सर्व लाडकी.